गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील म्हणजे सांख्ययोग या अध्यायातील पान नंबर 54, ओवी नंबर 49 ते 54. ते काढून काय की जती, लिप्त केवी सेवी जती, मज नये हे उपपत्ती याची लागी. ते रक्तात भिजलेले भोग कसे सुख देतील? याच कारणामुळे मला युद्ध करण्याची युक्ती मान्य नाही. ऐसे अर्जुन तिये अवसरी, म्हणे श्री कृष्णा अवधारी, परी ते मना नयेची मुरारी ऐकोनिया. याप्रमाणे अर्जुन त्यावेळी श्रीकृष्णाला माझ्या बोलण्याकडे लक्ष दे असा म्हणाला. ते ऐकूनही श्रीकृष्णाच्या मनाला पटेना. हे जाणोनी पार्थु बिहाला, मग अनुरूपी बोलो लागला, म्हणे देवो का चित्त या बोला देतीची ना. परंतु श्रीकृष्णाची प्रतिक्रिया जाणून अर्जुन भयभीत झाला व मनाशी म्हणाला, देव माझ्या बोलण्याकडे का बरे लक्ष देत नाहीत? विचार करून तो पुढे बोलू लागला. एरवी माझ्या चित्ती जे होते ते मी विचारून बोलिलो येथे, परी निके काय या परवते ते तुम्ही जाणा. देवा, माझ्या मनात या बाबतीत जो विचार होते ते मी स्पष्ट करून खरेपणाने बोललो, परंतु या पलीकडे फायद्याचे काय असेल तर ते तुम्हालाच ठाऊक आहे. पै वीरू जयांसी एकीजे आणि या बोलीची प्राण सांडिजे, तेथ संग्राम व्याजे उभे आती. ज्यांच्याशी विरोध करावा असे ऐकताच आम्ही वास्तविक प्राणत्याग करावा ते युद्धाच्या कारणासाठी आमच्यासमोर उभे आहेत. आता ऐसिया ते वधावे की अवेरून या निघावे, या दोही माझी बरवे ते नेनो आम्ही. अशा भीष्म द्रोणादींना युद्ध करून ठार मारावे की अशा थोर प्रेमळ वडीलधाऱ्यांना मारण्याचे टाळून निघून जावे, या दोन कृतींपैकी योग्य कोणते हे आम्हाला कळत नाही.
आजचं ज्ञानेश्वरीचं पान इथं संपलेलं आहे. या पुढचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण.